गुरोळी, तालुका पुरंदर येथे मियावॉकी या जपानी नैसर्गिक तत्त्वज्ञानाच्या आधारे वृक्षारोपण. HSBC व अफार्म संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासमठ महादेव मंदिर गुरोळी या ठिकाणी मियावॉकी या जपानी नैसर्गिक तत्त्वज्ञानाच्या आधारे 2 गुंठ्यांमध्ये 520 जंगली झाडांचे रोपण करण्यात आले. मियावॉकी या जपानी नैसर्गिक तत्त्वज्ञानाच्या आधारे दाट पद्धतीने जंगल होईल असे पर्यावरणाला साजेल असे स्वरूप प्राप्त होईल असे जंगली झाडे लावण्यात आली. 200 मीटर स्क्वेअरमध्ये 1 मीटर बाय 1 मीटरचा चौकोन तयार करून त्याच्यामध्ये 4 झाडे लावली जातात. यापासून निसर्गामध्ये जंगल तयार होईल व हवेतील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी करण्याचा हेतू लक्षात घेऊन या पद्धतीने वृक्षारोपण केले जाते. तसेच अफार्म संस्थेद्वारे शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीने शेती करावी यासाठी प्रोत्साहन दिले जाते असे अफार्म संस्थेचे संचालक शांताराम साकोरे यांनी सांगितले. यावेळी HSBC software कंपनीचे कर्मचारी, गंगाराम शिंगाडे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक व विद्यार्थी वर्ग तसेच अफार्म संस्थेचे सहकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव महेश विठ्ठलराव सदातपुरे. मी अफार्म संस्थेचा एक कार्यकर्ता आहे. आज गुरोळी येथे महादेव मंदिराच्या परिसरामध्ये अफार्म संस्था आणि HSBC software development India private limited यांच्या माध्यमातून मियावाकी या जपानी नैसर्गिक तत्त्वज्ञानाच्या आधारावर आपण जंगली पद्धतीने आपल्या दाट पद्धतीने एक वन तयार करणार आहोत. मियावाकी त्याचं नाव आहे, मियावाकी वन पद्धती. त्याच्यामध्ये आपण 20 बाय 10 म्हणजे 200 मीटर स्क्वेअर असा 2 गुंठ्याचा प्लॉट आपण केलेला आहे. त्याच्यामध्ये 1 मीटर बाय 1 मीटर असा चौकोन तयार करून प्रत्येक चौकोनमध्ये 3 ते 4 झाडं आपल्याला इथे लावायचं आहे. या 200 मीटर स्क्वेअर जागेमध्ये जवळपास 510 अशी झाडं इथे बसणार आहेत. याचा फायदा एक होईल की येथे दाट पद्धतीनं असं जंगल तयार होईल आणि एक नैसर्गिक आणि पर्यावरणाला साजेसं असं एक स्वरूप, एक प्रारूप मॉडेल आपण इथे तयार करणार आहोत. याच्याबद्दल विद्यार्थी पण आहेत, HSBC software डेव्हलपमेंटचे जे कर्मचारी आहेत त्यांचा सक्रिय सहभाग येथे आपल्याला लाभत आहे. ठीक आहे, धन्यवाद.
माझे नाव राजेंद्र संभाजी चांदगुडे, मुख्याध्यापक, नामदेव गंगाराम शिंगाडे विद्यालय, गुरोळी. आज अफार्म आणि HSBC या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने एक कृषीविषयक झाडे वाढवा हा उपक्रम सादर केलेला आहे. यामध्ये जे देशी वृक्ष आहेत त्याचं संवर्धन करणं ही काळाची गरज बनलेली आहे, कारण ऑक्सिजन आपल्याला जास्त प्रमाणावरती यातून मिळत असतो आणि या उद्देशानं या दोन्ही संस्थेच्या वतीनं मुलांनी वृक्षारोपणासाठी मदत केलेली आहे. त्याचबरोबर पुढील वर्षापासून 9वी आणि 10वीच्या वर्गासाठी कृषीवर आधारित असा अभ्यासक्रम सुरू होणार आहे आणि त्याचीच एक सुरुवात आपण गावापासून करतोय. मुलांना वृक्षांचं महत्त्व, विशेष करून देशी वृक्षांचं महत्त्व पटवून देण्यासाठी आपल्याला ही डेन्स फॉरेस्ट ही एक संकल्पना आहे. म्हणजेच जी आपल्याच देशामधली झाडं आहेत ती गर्द झाडं वाढवणं, अगदी 1 बाय 1 मीटरवरती 200च्याही पुढं झाडं एकत्रित लावलेली आहेत. फक्त 2 गुंठ्यामध्ये ही झाडं वाढवण्यात आलीत आणि त्याचं संवर्धन आपल्या शाळेचे विद्यार्थी करत आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी शांताराम साकोरे, आफाममध्ये कृषी संचालक म्हणून काम पाहतो. गुरोळी सासवडच्या परिसरामधल्या 5-6 गावामध्ये गुरोळीमध्ये आज ही जी काही मियावाकी पद्धतीने प्लांटेशन होते, तर यासाठी आर्थिक सहकार्य म्हणून HSBC कंपनीची जी सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट कंपनी आहे त्यांच्या आर्थिक सहकार्यातून या ठिकाणी हे मियावाकी प्लांटेशन झालेलं आहे. प्रामुख्याने सासवड आणि हा 4-5 गावांचा जो परिसर आहे तो पर्जन्य शाळेच्या भागामध्ये परिसरामध्ये येत असल्यामुळं या ठिकाणी वातावरणामधले होत असलेले बदल आणि त्या बदलामुळं शेतीवरती, प्राण्यावरती, सजीवसृष्टीवरती जो काही विपरीत परिणाम होतो त्याला सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी किंवा बदलत्या हवामानाला पूरक वातावरण तयार व्हावं आणि बदलत्या हवामानामध्ये शेतकऱ्यांची पिकं, शेती ही सुस्थितीत यावी यासाठी प्लांटेशन हा एक उपाय आहे. तर मियावाकी पद्धतीने आम्ही वातावरणामधला ऑक्सिजन वातावरणामध्ये रिलीज व्हावं, त्याचबरोबर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किंवा कार्बन शोषून घेण्याचं प्रमाण वाढावं यासाठी परिसरामध्ये वृक्षांची संख्या वाढणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मृदा जलसंधारणाच्या माध्यमातून भूगर्भजलातील पाण्याची पातळी वाढणं आणि जी काही पाण्याची पातळी आहे त्या पाण्याच्या पातळीच्या आधारे ज्याला आपण डिमांड साईड म्हणतो किंवा पाण्याचा कार्यक्षम पद्धतीने वापर करून पीक पद्धती घेणं, याच्यावरती हे सगळे प्रयोग आफामच्या माध्यमातून या HSBC कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. त्यातला हा एक प्रयोग जे आहे, ही सगळी कंपनीची जी काही पदाधिकारी किंवा वेगवेगळे कर्मचारी या ठिकाणी आले त्यांनी सुद्धा एक स्वयंसेवी वृत्तीने हे सगळं प्लांटेशन किंवा लागवड करण्यासाठी मदत केलेली आहे. तर असा सगळा कार्यक्रम पुढे 3 वर्ष आहे. अजूनही आपल्याला आपल्या सगळ्या पाचही गावांच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणे वृक्ष लागवड करून या ठिकाणी जास्तीत जास्त वनराई करण्याचा प्रयत्न या प्रकल्पाच्या माध्यमातून होणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आनंद खेडेकर, राहणार गुरोळी, तालुका पुरंदर. आज आमच्या गुरोळी गावामध्ये HSBC बँकेच्या सौजन्याने आणि अफार्म संस्थेमार्फत 2 गुंठ्यामध्ये 540 झाडं मियावाकी पद्धतीने लावण्याचा प्रोजेक्ट आहे आणि HSBC software company येथील काही कर्मचारी श्रमदान करण्यासाठी आलेले आहेत आणि भविष्यात हे जंगलाची संपूर्ण जंगल तयार करून या ठिकाणी ते निगा राखण्याचं काम समस्त ग्रामस्थ आणि तरुण मंडळाला या ठिकाणी करायला लागणार आहे. संस्थेतर्फे या 2 गुंठ्याला कंपाऊंड आणि पाण्याची देखील सोय करण्यात येणार आहे आणि आज या ठिकाणी गांडूळ खत टाकून 540 झाडांचं या ठिकाणी मिक्स पद्धतीने वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. सदर HSBC संस्था आणि HSBC software company आणि अफार्म संस्था या तिन्ही संस्थेचं गुरोळी ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आभार.
मी जालिंदर लक्ष्मण खेडेकर, राहणार गुरोळी. आज गुरोळी गावामध्ये अफार्म संस्थेतर्फे आणि HSBC कंपनीतर्फे आज आपल्या गुरोळी गावातील कैलासमठ महादेव मंदिर येथे 2 गुंठ्यामध्ये जवळपास 540 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. तरी हे वृक्षारोपण हे आपण केलेलं पाहतात. ह्याचा प्रकल्प असा आहे की हे 1 बाय 1 वरती हे झाडाचं वृक्षारोपण केलेलं आहे. या झाडांना पूर्ण वाढवण्याची जबाबदारी व त्याचे जे देखभाल आहे ती सर्व अफार्म संस्था पाणी देण्याचं वगैरे काम व आपल्या गावातील ग्रामस्थ असतील, शाळेतली मुलं असतील, यांनी त्याला आता पाणी घालण्याचं काम चालू आहे व इथून पुढेही गावातील ग्रामस्थ व शाळेतील मुली या झाडांची निगा राखतील व ती झाडे व्यवस्थितपणे वाढवली जातील. आणि हे जे वृक्षारोपण केले अफार्म संस्थेने व HSBC कंपनीने, त्यांचे गुरोळी ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक असं अभिनंदन करण्यात येत आहे.